घराघरात तुमची ओळख आहे. ते करोनाच्या काळामध्ये तर मी नेहमीच सांगते की स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून तुम्ही घरामध्ये जाऊन प्रत्येकाला जे आहे करोना योद्धा म्हणून जसं पोलिसांना म्हटलं गेलं तसंच करोना योद्धा म्हणून आशा वर्कर असतील किंवा anganwadi sevika असतील यांना सुद्धा म्हटलं गेलं पाहिजे होतं आणि त्यांना तो जो आहे तो त्या ठिकाणी फायदा द्यायला पाहिजे होता.
आम्हाला म्हटलंच नव्हतं.
प्रत्येक वेळेला आंदोलन करावं लागतं कारण त्यांचा हक्क मागण्याचं ते काम करतात, त्यांची लढाई लढण्याचं काम करतात. आणि माझा सुद्धा अनुभव असा आहे की anganwadi sevika आणि मदतनीस आणि आशा वर्करची संख्या एवढी मोठी आहे की एकदा बोलावलं तर एक लाख anganwadi sevika आहेत आणि एक लाख मदतनीस आहेत. आणि मिनी anganwadi sevika किती आहे? जवळपास बारा हजार ते पंधरा हजार मिनी anganwadi sevika असतील. तुमच्या सगळ्यांसमोर महत्वाचे चारच प्रश्न आहेत. एक तर तुमचं जे म्हणणे त्याला मी समर्थन करते की अंगणवाडी सेविकांना शासकीय दर्जा मिळाला पाहिजे, ही मागणी सगळ्यात पहिल्या प्रथम मागणी. एकच मागणी लावून ठेवायची आणि ती मागणी पूर्ण करायची. पण काँग्रेस पक्षाची अध्यक्ष म्हणून, खासदार म्हणून तुमचा आवाज लोकसभेमध्ये उठवण्याचं काम आम्ही करू हे मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन करते. खरं तर महिला बाल विकास मंत्री महोदयांना आम्ही भेटलो, केंद्रातल्या महिला आणि बाल विकास विभागाच्या महिला, आम्ही यांना म्हटलं की तुम्ही दोन गोष्टी तरी करा, कमसे कम यांचं मानधन वाढवा आणि दुसरं आमचे म्हणणं आहे की शासकीय दर्जा दिला तर हे प्रश्नच राहणार नाही. आणि दुसरी मागणी आम्ही अशी केली की जे सर्वोच्च न्यायालयाचा यांनी उल्लेख केला की सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन सुद्धा त्याला का तुम्ही इतके दिवस लावताय? म्हणजे आता मला माहितीये की ग्रॅज्युएटी असेल, पेन्शन असेल, या मागण्या सातत्याने चालत आल्यात आपल्या सगळ्यांच्या, आणि त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टात जाऊन निर्णय झाल्यानंतर सुद्धा हे होत नाहीये. पाच पाच सहा सहा महिन्याने एक एक वर्ष निकाल निर्णय होत नाहीये. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये बिलकुल आपल्या सर्वांना ही लढाई लढावी लागेल.